जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
ऑडिओ क्लिप व्हायरल झालेल्या रायतेवाडीच्या सरपंचावर गुन्हा दाखल. संगमनेर तालुक्यातील रायतेवाडी गावातील सरपंचाने बेताल वक्तव्य केल्याची ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. त्यावरून सरपंचावर गुन्हा दाखल झाला आहे. क्लिपमध्ये प्रत्येक गावात भाजप कार्यकर्ते हाणा, त्यांच्या तंगड्या तोडा, पोलीस स्टेशन, कोर्ट कचेरीचा खर्च सर्व करणार असं साहेब म्हटले आहे. प्रक्षोभक वक्तव्यामुळे रायतेवाडी गावचे सरपंच हरिभाऊ मारुती मंडलिक यांच्यावर शनिवारी दिनांक 30 ऑगस्ट रोजी रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रायतेवाडी गावचे सरपंच हरिभाऊ मंडलिक यांची ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल होत होती. आमदार खताळ यांच्यावर झालेल्या हल्लेखोराच्या निषेध मोर्चात ही ऑडिओ ऐकवण्यात आली. त्यानंतर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्वतः पोलिसांना गुन्हा दाखल करण्याची सूचना केली. त्यानंतर पोलीस संजय बडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या वक्तव्यामुळे भाजप व काँग्रेसमध्ये दंगलीचा गुन्हा घडू शकतो, असे फिर्यादीत म्हटले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.